M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या उभय पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, टेस्ट सिरीज आणि e books A B C education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार अठरापासून एम पी एस सीच्या क्षेत्रामध्ये चालू असलेला शो म्हणजे एम पी एस सी चालता बोलता. आणि सध्या आपण एम पी एस सी चालता बोलता शोच्या चौथ्या सीझनमधील महाराष्ट्र दौऱ्यात आहोत आणि महाराष्ट्र दौऱ्यातील सध्या आपण अकोला जिल्ह्यामध्ये आलो आहोत. आणि आज आपण आपला शो घेऊन अकोला जिल्ह्यामधील तुकाराम चौक येथील अक्षरा लायब्ररी, ज्यांचे संचालक आहे पंकज भिलकर आणि माधुरी भिलकर मॅम. तीनही प्रश्नाची आपल्याला अचूक उत्तरं मिळाली तर त्या विद्यार्थ्याला मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं सध्या I B P एसच्या क्षेत्रात लोकप्रिय असलेलं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. चला तर आपण कुठलाही वेळ वाया न घालता थेट आपल्या स्पर्धेला सुरुवात करूया. ठीक आहे, तर बघा पंधरा ते वीस मिनिटं आपला शो चालणार आहे. ठीक आहे, तर बघूया आपण पंधरा ते वीस मिनिटांमध्ये किती विद्यार्थी चांदीचं नाणं पटकावते. तर तुम्हा सर्वांसाठी पहिला प्रश्न असा आहे, मला सांगा शेतकऱ्यांचे आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? शेतकऱ्यांचे आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? हात वर करा फक्त ज्याला कुणाला येत असेल त्यांनी.
महात्मा ज्योतिबा फुले.
महात्मा ज्योतिबा फुले असं मॅमनी उत्तर दिलं आणि त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. तर तुमचं नाव मॅम?
मनीषा जाधव.
या थोडं पुढे या. तर मनीषा जाधव यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, चंद्रापासून परावर्तित प्रकाशाला पृथ्वीवर येण्यासाठी किती वेळ लागतो?
सॉरी सर,
म्हणजे जो चंद्रापासून जो लाईट रिफ्लेक्ट होतो, रिफ्लेक्ट होऊन वापस पृथ्वीवर येतो, तर त्याला किती वेळ लागतो? इकडे येते कोणाला? या साईडला. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो एक मिनिटं अठ्ठावीस सेकंद. ठीक आहे, एक पॉईंट सॉरी एक मिनिटं नाही, एक पॉईंट अठ्ठावीस सेकंद असं त्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर सर्वांसाठी दुसरा प्रश्न, मला सांगा आपल्या भारतीय संविधानातील मार्गदर्शक कर्तव्ये आपण ही कोणत्या देशाच्या घटनेतून घेतली आहे? मार्गदर्शक कर्तव्ये आयर्लंड याचं उत्तर नाही आहे. इकडे येते कोणाला? याचं उत्तर आहे मित्रांनो रशिया. तर सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. या पुढे या सर. कोणी दिलं उत्तर? या या पुढे या. काय नाव आपलं?
भूषण गोगरे.
तर भूषण यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, संत्रा संत्रा या फळामध्ये कोणते ॲसिड असते संत्र्यात?
Ascorbic acid.
सरांसाठी प्रश्न आहे, त्यामुळे कोणी सामूहिक उत्तर देऊ नका.
Ascorbic acid.
नाही, उत्तर चुकीचं आहे.
Citric acid, sorry.
Citric acid हे उत्तर बरोबर आहे. तर सरांना आपण चान्स देऊया. सरांचं आधीचं उत्तर चुकलं होतं, तर कोणाला चान्स देऊ दोघांपैकी? तर काही हरकत नाही मित्रांनो, सरांचं दोन्ही प्रश्नांचं उत्तर बरोबर आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा. ते कसं राहते, नाहीतर तुमचं चांदीचं नाणं जिंकण्याचा चान्स बाद होईल. तर सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा तुम्ही, गोरसाम कोरा महोत्सव कोणत्या राज्याशी संबंधित आहे? गोरसाम कोरा.
आसाम.
नाही सर, आसाम चुकीचं उत्तर आहे. इकडे येते कोणाला? गोरसाम कोरा महोत्सव कोणत्या राज्याशी संबंधित आहे? इकडे या साईडला मागे. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. तर गोरसाम कोरा महोत्सव हा अरुणाचल प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. तर सर्वांना पुन्हा आपण पहिला प्रश्न विचारूया. मला सांगा, गोल क्रांती कोणत्या पिकाशी संबंधित आहे? गोल क्रांती कोणत्या पिकाशी संबंधित आहे? बटाटा. उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ सरांसाठी पुन्हा एकदा. या सर पुढे या, पुढे या. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, जागतिक पाय डे कोणत्या तारखेला साजरा केला जातो?
पाय म्हणजे पाय.
पाय पाय मॅथमधला पाय. तर जागतिक पाय डे, कृपया सरांसाठी प्रश्न आहे, कोणी हात उत्तर देऊ नका, फक्त हात वर करा. सरांना नाही आलं तर मी तुमच्याकडे वळतो.
बावीस मार्च.
नाही सर, उत्तर चुकीचं आहे. बावीस मार्चचं उत्तर नाही आहे. नाही, बावीस जुलै नाही सर,
तर चौदा मा
चौदा मार्च अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या सर पुढे या. तर जागतिक पाय डे हा चौदा मार्चला सेलिब्रेट करण्यात येतो. तर सर नाव आपलं,
शुभम किसनराव कडू, M P S C.
कशाचा अभ्यास करता? M P सीचा अभ्यास करता. तर शुभम कडू यांना आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य काय होते सर? आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा.
नाही सर, सुभाषचंद्र बोस यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे त्यांच्या सेनेचं ब्रीद वाक्य होतं ते काय होतं?
नाही सर.
इकडे येते कोणाला? नाही, चलो दिल्ली याचं असं उत्तर नाही आहे. तर येते कोणाला? तर मित्रांनो याचं उत्तर आहे विश्वास, एकता आणि बलिदान. विश्वास, एकता आणि बलिदान हे आझाद हिंद सेनेचं ब्रीद वाक्य होतं. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न आपण घेऊया.
मला सांगा, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणत्या साली झाली? बॉम्बे असोसिएशन एकोणीसशे बावन्न. उत्तर चुकीचं आहे सर. इकडे येते कोणाला या साईडला?
अठराशे बावन्न.
अठराशे बावन्न उत्तर अगदी बरोबर आहे सरांचं. जोरदार टाळ्या होऊन द्या सरांसाठी मित्रांनो. तर बघा या सर पुढे या. तर बघा मित्रांनो, मी एम पी एस सी म्हणेल, तुम्ही चालता बोलता म्हणायचं, ठीक आहे? M P S C, M P S C, M P S C. चला तर सरांसाठी चालता बोलता आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, एकोणीसशे वीसमध्ये अखिल भारतीय अस्पृश्यता परिषद कोणत्या ठिकाणी भरली होती?
नागपूर.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. सरांनी ज्या तत्परतेने आणि थेट आपल्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिले त्यावरून आपण सरांचा अभ्यास खूप चांगला आहे असं म्हणू शकतो. थोडं सर थोडं पुढे या. तुमचं नाव सर?
Dnyaneshwar Manatkar.
Dnyaneshwar Manatkar. कशाचा अभ्यास करता?
M P S C.
M P सीचा अभ्यास करता. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. जर सरांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर सरांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. तर सरांसाठी तिसरा प्रश्न, मला सांगा सर तुम्ही, साठवून ठेवलेल्या पाण्यात शेवाळांची जी वाढ होते, साठवून ठेवलेल्या पाण्यात शेवाळांची जी वाढ होते तर ती वाढ थांबविण्यासाठी कोणता पदार्थ वापरतात? साठवून ठेवलेल्या पाण्यात जी शेवाळांची वाढ होते ती वाढ थांबविण्यासाठी कोणता पदार्थ वापरतात?
क्लोरीन.
नाही सर, क्लोरीन नाही. इकडे ते इकडं
Sodium hydroxide.
या साईडला येते मित्रांनो कोणाला? शेवाळ था म्हणजे साठवून ठेवलेल्या पाण्यात शेवाळ शेवाळाची वाढ थांबवण्यासाठी कोणता पदार्थ वापरतात? इकडे मुलींमध्ये येते कोणाला? तर बघा याचं उत्तर आहे, याचं उत्तर आहे कॉपर सल्फेट. ठीक आहे, लक्ष द्या सर्वांनी, कॉपर सल्फेट असं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न असा होता की साठवून ठेवलेल्या पाण्यात झालेली शेवाळांची वाढ थांबविण्यासाठी कोणत्या पदार्थ कोणता पदार्थ वापरतात आणि त्याचं उत्तर आहे कॉपर सल्फेट. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न आपण घेऊया. मला सांगा, सतरावे आंतरराष्ट्रीय बाल महोत्सव कोणत्या ठिकाणी पार पडले? सतरावे आंतरराष्ट्रीय बाल महोत्सव कोणत्या जिल्ह्यात पार पडले भारतातील? सतरावे आंतरराष्ट्रीय बाल महोत्सव भारतातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पार पडले? येते इकडे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो न्यू दिल्ली. तर न्यू दिल्ली या ठिकाणी सतरावे आंतरराष्ट्रीय बाल महोत्सव पार पडले. तर पुन्हा एकदा पुढच्या फेरीसाठी सर्वांसाठी पहिला प्रश्न आपण घेऊया.
मला सांगा मित्रांनो, आर टी I हा जो कायदा आहे, R T I R T I act कोणत्या साली पारित करण्यात आला? दोन हजार पाच. अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर पहिला प्रश्न सर्वांसाठी आपण घेऊया आता पुन्हा एकदा. मला सांगा, तेलुगू भाषेला तेलुगू भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कोणत्या साली मिळाला? तेलुगू भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कोणत्या साली मिळाला?
दोन हजार सहा.
नाही, दोन हजार सहा नाही, थोडं बरोबर होतं पण थोडंसं चुकलंय. नाही, तर चार पाच सहा सात आणि याचं उत्तर आहे मित्रांनो दोन हजार आठ. तर तेलुगू भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दोन हजार आठ साली मिळालेला आहे. तर सर्वांनी लक्षात असू द्या. मराठी भाषेला मिळाला का दर्जा? मिळणार आहे का? आपल्याला त्यासाठी प्रयत्न करावा लागेल, आपली मराठी भाषा टिकवावी लागेल. कोणती समिती स्थापन करण्यात आली होती मराठी भाषेला मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून? तर याचं उत्तर कृपया मला आपल्या व्ह्युअर्सनी कमेंट बॉक्समध्ये सांगावं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी कोणती समिती स्थापन करण्यात आली होती. तर सर्वांसाठी आपण पहिला प्रश्न घेऊया. मला सांगा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आणि त्याची उंची कोणती? उंची किती आहे? उंची सोळाशे. सर्वांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. आपण जस्ट आपल्या विद्यार्थ्यांचा थोडा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी सोपे प्रश्न विचारत होतो, आता थोडा कठीण प्रश्न विचारूया. तर मला सांगा मित्रांनो, दोन हजार चोवीसचा पहिला भारतरत्न पुरस्कार कोणाला मिळाला? हात वर करा. दोन हजार चोवीसचा पहिला भारतरत्न पुरस्कार कोणाला मिळाला? तर कर्पुरी ठाकूर असं याचं उत्तर बरोबर आहे. पुन्हा एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. परंतु यापुढे कोणीही सामूहिक उत्तर देऊ नका, कारण की आपला वेळ वाया जातोय आणि आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे. ठीक आहे, तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न. मला सांगा, आर्टिकल वन सेवन्टी कलम एकशे सत्तर कशाशी निगडीत आहे? आर्टिकल एकशे सत्तर
विधानसभा.
विधानसभा. अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. सरांचं सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या. या सर पुढे या. सर नाव आपलं?
चैतन्य ताले.
तर चैतन्य टाले दादांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं मित्रांनो. प्रश्न असा होता की कलम एकशे सत्तर कशाशी रिलेटेड आहे आणि त्याचं उत्तर आहे विधानसभा. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया.
मला सांगा सर, तुम्ही कोणत्या विष विषाणूच्या संसर्गाने एड्स होतो त्याचं मला पूर्ण नाव सांगा. कोणी सामूहिक उत्तर देऊ नये, सरांसाठी प्रश्न आहे.
H I V.
त्याचं full form?
H I V human immuno
Human इम्युनोच्या समोर
व्हायरस.
नाही, एक शब्द बाकी राहिला सर त्यामधला.
Human immuno deficiency virus.
Human immuno deficiency virus असं सरांचं म्हणणं आहे, काय वाटते, बरोबर आहे? तर मग जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो सरांसाठी. तर सरांनी दोन्ही प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं आणि सर आता थेट जाऊन पोहोचले चांदीच्या नाण्यापर्यंत. तर बघूया सर दो तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर देऊन चांदीचं नाणं पटकावतील का? तर सरांसाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो. कशाचा अभ्यास करता sir?
M P S C.
M P S C. आवडता विषय कोणता आहे तुमचा?
आवडतं आहे पॉलिटी.
पॉलिटी. हरकत नाही, बघूया एखादा प्रश्न मिळतो का आपल्या इकडे पॉलिटीचा. तर तुमच्यासाठी सर तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा तिसरे अँग्लो मराठा युद्ध कोणत्या वर्षी संपले? तिसरे अँग्लो मराठा युद्ध म्हणजेच इंग्रज आणि मराठा युद्ध कोणत्या वर्षी संपले?
अठराशे सतरा.
अठराशे सतरा ते वर्ष सांगा मला.
वर्ष.
तर मित्रांनो कोणत्या साली संपले असं मला म्हणायचं होतं.
सतरा ते एकोणीसमध्ये.
नाही मित्रांनो, याचं उत्तर होतं अठराशे अठरा. हे उत्तर आपल्याला अपेक्षित होतं मित्रांनो, कारण की अठराशे सतरा ते अठराशे अठरा या दरम्यान <clears throat> तिसरे अँग्लो मराठा युद्ध झाले होते. पण इतिहासामध्ये तारखा सुद्धा फार महत्त्वाच्या असतात, तरी हरकत नाही, सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. सर अगदी जवळ येऊन चांदीच्या नाण्याला थोडं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर न मिळाल्यामुळे हुलकावणी भेटली, तरी काही हरकत नाही सर, अजून एकदा तुमच्यासाठी चान्स आहे चांदीचं नाणं जिंकण्याचं. तर थोडं आपण इकडे मुलींकडे वळूया, कारण की इकडनं मला उत्तरच येत नाही आहे. तर सर्वांसाठी पहिला प्रश्न मला सांगा तुम्ही, आर्टिकल ट्वेंटी थ्री कशाशी निगडीत आहे? संविधानातील आर्टिकल ट्वेंटी थ्री कशाशी निगडीत आहे? हं?
एक्सप्लॉयटेशन.
म्हणजेच दुसऱ्या शब्दात?
अस्पृश्यता.
नाही नाही अस्पृश्यता नाही. तर मित्रांनो, मॅमचं उत्तर बरोबर आहे. एक्सप्लोटेशन म्हणजेच वेठबिगारीपणा. तर विद्यार्थ्यांना, सॉरी, जे आपले कमी वयाचे जे मुलं असतात तर त्यांचं शोषण आपण करू शकत नाही. म्हणजे जेही आपली सरकारी संस्था आहे तर ते विद्यार्थ्यांचं शोषण, आपलं काम, लहान जे आहे कमी वयाचे मुलं किंवा मुली त्यांचं शोषण करू शकत नाही कामाच्या संदर्भात. ते एक्सप्लोटेशन म्हणजेच वेठबिगारी असं आपण म्हणू शकतो. आणि मॅमचं उत्तर बरोबर आहे. समोर या. कशाचा अभ्यास करता तुम्ही?
M P S C.
M P S सीचा. तर त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, दोन हजार तेवीसच्या क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये प्लेअर ऑफ the series हा अवॉर्ड कोणास मिळाला? कोणीही कुजबूज करू नका, मॅमसाठी प्रश्न आहे, तुम्हाला येत असेल फक्त हात वर करा. प्रश्न असा आहे, दोन हजार तेवीसच्या क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये प्लेअर ऑफ the series हा अवॉर्ड कोणाला मिळाला?
विराट कोहली.
विराट कोहली उत्तर बरोबर आहे मित्रांनो. तर बघा, तुम्हाला क्रिकेट आवडते आवडते नाही आवडत, पण बघा मित्रांनो, विराट कोहलीने स्वतःचं नावच इतकं मोठं केलंय की ज्याला कोणाला क्रिकेट माहीत नसेल तरी विराट कोहली माहीत असतो. आणि सध्या दोन हजार चोवीसच्या दोन हजार चोवीसमध्ये जे ऑलिम्पिक होणार आहे तर त्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश करण्यात आला आहे. आणि त्या क्रिकेटचा समावेश करण्यात आला तर त्या क्रिकेटच्या लोगोवर सुद्धा विराट कोहलीचाच फोटो आहे. तरी काही हरकत नाही, मॅमनी भीतभीत का असेना पण पहिल्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय आणि विराट कोहली हे अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. तर त्यांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. आवडता विषय कोणता तुमचा?
कोणताच नाही असं.
कोणताच आवडता विषय नाही. समोर या, काही हरकत नाही. तर कधीपासून एम पी एस सी अभ्यास करता?
एक वर्ष झाले.
एक वर्ष झालं. तर आता आपण मॅमला तिसरा प्रश्न विचारूया आणि बघूया ते तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देऊन चांदीचं नाणं पटकावतायत का.
एक मिनिट संकेत. त्या मॅमसाठी तिसरा प्रश्न आहे, भूगोलाशी निगडीत प्रश्न आहे. मला सांगा, भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती?
भारतातील सर्वात लांब पश्चिम
मॅमसाठी आहे, त्यामुळे कोणी उत्तर देऊ नका, कुजबूज करू नका, ठीक आहे.
भारतातील ना?
भारतातील
सिंधू सिंधू नदी.
नाही, सिंधू नदी याचं उत्तर नाही आहे मित्रांनो. येते तुम्हाला नर्मदा हे उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो.
नर्मदा.
जोरदार टाळ्या उद्या मॅमसाठी. या नाव आपलं?
मनीषा जाधव.
तर मनीषा जाधव यांनी प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. प्रश्न असा होता की भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती, तर त्याचं उत्तर आहे नर्मदा. आणि महाराष्ट्रातील
महाराष्ट्रातील माहीत नाही.
महाराष्ट्रातील तापी नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे. तर मॅमला आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तर तुमच्यासाठी पुढील प्रश्न असा आहे, मला सांगा, भारतातील एकूण साठ्यापैकी सॉरी महाराष्ट्रात प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात भारतातील एकूण साठ्यांपैकी चाळीस टक्के साठा कोणत्या खनिजाचा सापडतो?
बॉक्साईट बॉक्स थांबा. बॉक्साईटचं सर्वात जास्त आहे, माहिती होतं, पण चाळीस टक्के आहे का बॉक्साईटचा?
बॉक्साईट याचं उत्तर नाही आहे मित्रांनो, मॅग्नीज हे याचं उत्तर आणि मॅ सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. या सर पुढे या. तर मॅग्नीजचा चाळीस टक्के साठा म्हणजे भारतातील एकूण साठ्यापैकी चाळीस टक्के साठा हा महाराष्ट्रात आढळतो. सर नाव आपलं?
अतुल नाठे.
त्याला अतुल नाटे सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तर सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर, उजनी धरण हे कोणत्या नदीवर आहे?
यशवंत सागर उजनी. यशवंत सागर ना, सागर यशवंत सागर उजनी, भीमा नदीवर.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, भीमा नदी असं याचं उत्तर आहे. आणि सरांनी सरांनी थोडा वेळ घेतला, सरांनी त्यांच्या डोक्यामध्ये थोडा माइंड मॅप भूगोलाचा विचार केला की कुठली नदी कुठं आहे आणि सरांनी अगदी बरोबर उत्तर दिले मित्रांनो. तर पहिल्या दोन्ही प्रश्नाची अचूक उत्तर आपल्याला आता मिळाली आहेत. सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया आणि बघूयात सर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर अचूक देऊन पटकवताय का चांदीचं नाणं. तर सरांना आपण तिसरा प्रश्न विचारूया आता.
एक मिनिट. तर सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न आहे. मला सांगा सर, महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एकूण किती सदस्य आहेत? महाराष्ट्र विधान परिषद सरांसाठी आहे, त्यामुळे कोणीही उत्तर देऊ नका. प्रश्न मी विचारतोय सरांना. सेवन्टी एट असं सरांचं म्हणणं आहे. काय वाटतं, उत्तर बरोबर आहे का? मग जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो सरांसाठी. तर सर तुमचं नाव?
अतुल देवदास नाटे.
तर अतुल देवीदास नाटे यांनी तीनही प्रश्नाचं अचूक उत्तर देऊन अक्षरा अभ्यासिकेमध्ये पटकावलं आहे चांदीचं नाणं. त्याबद्दल त्यांचे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण त्यांना आता दोन मिनिटं त्यांचं मनोगत विचारून घेऊया, सरांना काय फील होत आहे आणि आपल्या व्ह्युअर्सना आणि इथे जमल्या सर्व विद्यार्थ्यांना सर काय सांगू इच्छितात.
जेव्हा या स्पर्धेला सुरुवात झाली होती समजा आता, तर तेव्हा बऱ्याच क्वेश्चनची ॲन्सर जमत होती समजा, पण तेवढा कॉन्फिडन्स होता. पण मित्रांनी सपोर्ट केला की बा काहीतरी पुढे जाऊन म्हणजे पुढा पुढाकार घ्या. तर आणि सर्व महाराष्ट्रातील एम पी एस सी बांधवांना त्यांच्या पुढच्या म्हणजे एक्झामसाठी त्यांना बेस्ट ऑफ लक एवढं सांगू इच्छितो. आणि ही जी लायब्ररी आहे ही अक्षरा स्मार्ट स्टडी लायब्ररी आहे. आम्ही इथं जवळपास तीन ते चार वर्ष झाले अभ्यास करतो इथं. आमची सर्व एम पी एस सी मित्र आणि मैत्रिणी सर्व आहेत. इथून बऱ्याच मुलांचं आतापर्यंत सिलेक्शन झालेलं आहे. जसं आता लेटेस्टमध्ये म्हणजे झालेलं म्हणजे तलाठीमध्ये बऱ्याच मुली मुलींचं मुलांचं सिलेक्शन झालं आपल्या इथून. आणि बँकिंगमध्ये S B I P O म्हणा, क्लर्कचे बरेच आमचे आहे मित्र वगैरे यांचं भरपूर. आणि लायब्ररीमध्ये खूप चांगली सुविधा वगैरे आहे अशा प्रकारे समजा. आणि खूप चांगला आम्हाला या ह्या हा प्रोग्राम ज्या इन्स्टिट्यूटनं जो एम पी एस सी चालता बोलता यांनी अरेंज केला यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद.
चला तर मित्रांनो, सर आहेत का? सर मॅम आहेत का?
सर मॅडम आहेत.
मॅडम आहेत. तर मित्रांनो, मी आपल्या अभ्यासिकेच्या संचालिका माधुरी मॅम यांना अशी विनंती करतो की त्यांनी आणि सोबतच आपल्या करिअर केअर अकॅडमीचे ज्यांची आपले भांड हांडे सर त्यांनासुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी सरांना चांदीचं नाणं आणि आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि इंग्लिश हे पुस्तक द्यावं. सर या मॅम पुढे या.
माधुरी भिलकर मॅमना आप दोन मिनिटं मनोगत विचारूया, त्यांना शो कसा वाटला आणि ते काय सांगू इच्छितात आपल्या प्रेक्षकांना मॅम.
नाही नाही, तसं उभे राहा तुम्ही, काही नाही. हॅलो, अ, नमस्कार. चालता बोलता एम पी एस सीचा जो प्रोग्राम तुम्ही सुरू केला हा खूप छान झाला. ज्यावेळेस मी सकाळी सरांचा फोन आला त्यावेळेस मला मी विचारलं, आमचे नाते सरच होते आणि माऊली सरांशी सगळ्यात मी पहिले संवाद साधला की म्हटलं सर असा असा प्रोग्राम आहे आणि यांनी सांगितले आहे. तर सर बोलले खूप छान प्रोग्राम आहे आणि या प्रोग्राममधून सर मुलांचा कितपत अभ्यास झाला हे मुलांना आता कळलं. आणि हा जो प्रोग्राम तुम्ही सुरू केला याच्यातून जे प्रश्न यांचे सुटत होते, जे त्यांना वाटतं की कठीण आहे, पण ते कसे सोपे केले तुम्ही, त्याच्यातून आज मुलं हसले, त्यांचा माइंड फ्रेश झाला, त्यांचा कॉन्फिडन्स वाढला. आता प्रत्येकजण या प्रोग्राममधून हे एक सीख घेईल की आपल्याला खूप डीपमध्ये अभ्यास करायचा आहे. आणि खरोखर तुमच्या या प्रोग्रामचं मनापासून स्वागत. असेच तुम्ही प्रोग्राम घेत राहा आणि तुमची यशाची कीर्ती वाढत राहा, हीच आमची अक्षरा स्मार्ट स्टडी लायब्ररी करणं तुम्हाला शुभेच्छा, सरांना पण.
नक्कीच मॅम. आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर कायम या सर, तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या अक्षरा अभ्यासिकेमधील एम पी एस सी चालता बोलताचा आपला आजचा शो यशस्वीरित्या पार पडला असं मी जाहीर करतो. आणि आपल्या सर्व व्ह्युअर्सना मी सांगू इच्छितो की तुम्हाला सुद्धा जर तुमच्या अभ्यासिकेमध्ये हा शो घ्यायचा असेल तर तुम्ही कृपया संपूर्ण पत्ता, जिल्ह्याचं नाव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या. आम्ही नक्कीच येऊन तुमच्या अभ्यासिकेमध्ये शो घेऊ. आणि तुम आपल्या ऑनलाईन विद्यार्थ्यांना सुद्धा जर I B P S applied English आणि मराठी हे पुस्तक लागत असेल तर त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ऑफलाईन तसेच ऑनलाईनसुद्धा पुस्तक अवेलेबल आहे. ई बुकच्या स्वरूपात लागेल लागत असेल तर त्याची लिंक आणि सोबतच ॲपची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर कृपया तुम्ही चेक करा आणि पाहत राहा एम पी एस सी चालता बोलता. भेटूया आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये.